केला नाही चर्चा हे शंभर टक्के खोटी आहे मी असो किंवा माझ्याबरोबरच्या कुठल्याच खासदाराला अशी खासदाराबरोबर अशी कुठली चर्चा झालेली ना नाही कारण आम्ही सर्वजण संसदेमध्ये आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करत आहोत त्यामुळे आमच्यात एक वाक्यता असते आमच्या कुठल्याही खासदाराशी जर अशी कुठली जर एखाद्या नेत्याशी जर चर्चा झाली असती तर आम्ही एकमेकाला ती शेअर केली असती त्यानंतर आम्ही समोर मांडत असतो चर्चा फक्त माध्यमाद्वारे मीडिया मध्ये जे त्याचा प्रचार आणि प्रसार पाहायला मिळतो पण अधिकृतरित्या कुठल्या आमच्या खासदारांपर्यंत अशी कुठली चर्चा नाही मला तर असं कधी कधी वाटतं की बीडचं जे देशमुखांचं जे प्रकरण आहे ते प्रकरण ची चर्चा डायव्हड करण्यासाठी सुद्धा ही चर्चा असू शकते संग्राम जगताप असं म्हणतायत रोकठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका